श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय ९वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी Swami कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. Swami नामाचे जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजती ख्याती कामना धरुनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती Akkalkot नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावुनी. यात्रेसी गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पे. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते Swami सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. Swami सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल Swami चरणी तरी आपणा लागुनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलाभ पुन्हा आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतके कार्य जरी करीसी तरी 10,000 रुपयासी देईन सत्यवचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य तरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया Swami प्रती कार्य आपले करीन. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्म या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित एक नूतन खर्चेत निजले छाती टाकुनी. सेवेकरी शंकरावांसी म्हणती लीला करुनी ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी अधरावा. शंकरावे तया दिवशी खाना दिला फकीरासी आणि शेख नूर दर्ग्यासी एक कफनी चढवली. मग काही दिवस लोटत Swami राज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाले Swami राज वैद्य व्याधी फळे आपणाची. प्रकृतीसी आराम पडला राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी घेऊन Swami दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000 ऐसा केला निर्धार त्यांचे काय करावे. महाराजा आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुन्य गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशी एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती Swami चरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुन्ये गच्ची. कीर्ती शंकरावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्ता. नवमोऽध्यायः गोडः. श्री Swami राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. ॐ शांती शांती शांती.